आपण आज मराठ्यांचा वादळ जे आज मुंबईला धडकणार आहे आणि जरांगे पाटील पुण्यातून निघालेले आहे आणि आपल्यासोबत मराठा बांधव आहेत, काय सांगतात ते आपण ऐकून घेणार. काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला असं वाटतं आज आम्ही जरांगे पाटलांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. कारण आज तागायत ज्यांनी या मराठ्यांनी हा महाराष्ट्र वाचवलाय. कधी कधी असं वाटतं की मराठ्याच्या पोटी जन्म घेतला म्हणून का आमचं पाप झालं का? बॉर्डरवर लढायला आम्ही, शेतात काम करायला आम्ही, आणि इसीपासून आदेश द्यायला तुम्ही, हे कधी चालणार? जे मराठ्यांच्या विरुद्ध असेल, आम्ही मराठ्यांच्या औलाद आहे, आम्ही मराठ्यांच्या औलाद आहे.
मराठा
जे मराठ्यांच्या विरुद्ध असेल ते मराठ्यांच्या अवलादीचेच नसतील, ते कोणी असेल. आम्ही मराठे छातीवर गोळ्या झेलायला सुद्धा तयार आहे. आज आमच्यावर एवढा अन्याय झालाय, 80 वर्ष आम्ही हे भोगलंय. राजकर्त्यांनी 10 वर्षाचं आरक्षण आज 80 वर्ष आमच्यावर लागलंय. आम्ही आज रस्त्यावर आलोय. आमची बायको पोरं उपाशी आहेत की आमच्या काही लोकांना घरं राहण्यासाठी नाही, आमच्या मुलांना नोकऱ्या नाहीत आणि आम्ही शिक्षण घेऊन सुद्धा नोकऱ्या नाही. एका आरक्षण आहे त्या लोकांना 4-4 लोक गरीब गरीब कामाला त्यांना 4-4 5-5 लाख रुपये पगार भेटतोय आणि आमच्या घरात सुद्धा पगार येत नाही. हे आम्ही मराठ्यांच्या पोटी जन्म घेतला म्हणून पाप झाला का? आम्ही आता थांबणार नाही, आम्ही आता थांबणार नाही. जय भवानी.
बघा तुम्ही मराठ्यांचा आणि असं म्हणतात की हे वादळ मुंबईला धडकल्याशिवाय राहणार नाही आणि तो त्याचा परिणाम काय असेल ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. News24 Maharashtra.